स्वर्गीय रामदास नाना दिवेकर तरुण मंडळ व मित्र परिवार वरवंड यांच्या वतीने भव्य पिठलं भाकरीचे आयोजन. स्वर्गीय रामदास नाना दिवेकर यांची स्मृती जोपासण्यासाठी आणि सामाजिक एकजूट वाढविण्यासाठी स्वर्गीय रामदास नाना दिवेकर तरुण मंडळाने पालखी सोहळा निमित्त पिठलं भाकरीचे भव्य आयोजन केले. या कार्यक्रमात लाखो भाविकांनी उत्साहाने सहभाग घेत गौरवशाली सोहळा साजरा केला. पालखी सोहळा निमित्त पिठलं भाकरीचे आयोजन दरवर्षीच्या परंपरेनुसार यावर्षी देखील केले गेले होते. या कार्यक्रमाद्वारे भाविकांना एकत्र आणण्याचा व समाजात स्नेहबंधता वाढवण्याचा हेतू ठेवण्यात आला होता. पिठलं भाकरी हा महाराष्ट्रातील पारंपरिक सौंदर्याचे एक अतिशय लोकप्रिय आणि स्वादिष्ट असे खाद्य आहे, ज्याचा लाखो भाविक आस्वाद घेतात. मंडळाने या पारंपरिक पदार्थाची उत्कृष्ट सेवा व आयोजन करून उपस्थितांचे मन जिंकले. लाखो भाविकांनी उत्साहाने आणि भक्तिभावाने सह सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. विविध वयोगटातील वारकऱ्यांनी या पिठलं भाकरीच्या स्वादिष्ट जेवणाचा आनंद घेतला. या उपक्रमामुळे सामाजिक एकात्मता आणि समुदायातील लोकांमध्ये मैत्री भावनाही वाढली. भाविकांनी या कार्यक्रमाला दिलेला प्रतिसाद हेच मंडळासाठी सर्वात मोठे बक्षीस ठरले. हे उपक्रम भाविकांमध्ये एक सकारात्मक संदेश देण्यासाठी महत्त्वाचे ठरले. एकंदर स्वर्गीय रामदास नाना दिवेकर तरुण मंडळाच्या या पिठलं भाकरीच्या कार्यक्रमाने सामाजिक, सांस्कृतिक तसेच आरोग्य दृष्टिकोनातून गुणकारी भूमिका बजावली. वारकऱ्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वी झाला असून भविष्यातही अशी संस्कृती जोपासण्याचा निर्धार कर-, व्यक्त करण्यात आला आहे. स्वर्गीय रामदास नाना दिवेकर तरुण मंडळाचा पिठलं भाकरी कार्यक्रम सामाजिक सहकार्य आणि सांस्कृतिक जपणुकीचा एक उत्तम नमुना ठरतो. न्यूज मराठी प्रतिनिधी महेंद्र रणवीर, वरवंड.